एका धरतीच्या पोटी नाना प्राणी जन्म घेती, त्यात माणसावानी खोटी जात मिळायची नाही, त्यात माणसावानी खोटी जात मिळायची नाही. बाप आभाळाय धरती एका रक्ताची कारटी, बाप आभाळाय धरती एका रक्ताची कारटी, पण जातीभेद नोंद कुठं मिळायची नाही दादर. हे जी, हे जी, हे जी र जी र जी र जी र जी र जी र जी जी. दोन पाय दोन हात, दोन पाय दोन हात, एक शिर 32 दात, एक माणसाची जात साऱ्या जगामध्ये. कुणी गोरा कोणी काळा कोणी पिंगट पिवळा, कुणी गोरा कोणी काळा कोणी पिंगट पिवळा, जाऊन वर्णभेद सोळा करते अंधाधुंदी दादर. हे जी, हे जी, हे जी र जी र जी र जी र जी र जी र जी जी. देशा देशातील तऱ्हा, देशा देशातील तऱ्हा, जाती भेदाचा.